MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
महाराष्ट्राच्या मातीला नेहमीच संतांची, समाजसुधारकांची आणि निस्वार्थ भावनेनं जनसेवेत रमणाऱ्या महान व्यक्तिमत्वांची परंपरा लाभली आहे. याच परंपरेतील एक तेजस्वी तारा म्हणजे आप्पासाहेब मिसाळ. एडी फाउंडेशन महाराष्ट्र राज्य आयोजित पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस आणि महाराष्ट्र रत्न सन्मान सोहळ्यामध्ये उत्कृष्ट संस्थापक आणि काउन्सिलर या दुहेरी बहुमानानं सन्मानित झालेले आप्पासाहेब मिसाळ यांचं कार्य केवळ स्तुत्य नाही, तर ते हजारो अपंग आणि वंचित आयुष्यांसाठी आशांचा किरण बनले आहे. या गौरवाबद्दल त्यांना त्रिवार वंदन आणि पुढील वाटचालीसाठी उत्कट शुभेच्छा. गेले एक दशके आप्पासाहेब मिसाळ यांनी स्वतःला समाजासाठी अक्षरशः वाहून घेतलंय. दिवसाचा सूर्य उगवण्यापासून ते रात्रीचा चंद्र मावळेपर्यंत त्यांचे प्रत्येक क्षण समाजाच्या कल्याणासाठी समर्पित असतो. त्यांच्या कार्यामध्ये केवळ कठोरता नाही, तर आहे ती मायेची ऊब आणि समाजाबद्दलची अथांग तळमळ. जिल्हा परिषद शाळा पाटलूची वस्ती डिजिटल करण्याच्या त्यांच्या दूरदृष्टीनं ज्ञानाच्या नव्या युगात ग्रामीण भागातील मुलांनाही मुख्य प्रवाहात आणले. ही केवळ एक शाळा डिजिटल केली नाही, तर ती एका नव्या पिढीच्या उज्ज्वल भविष्याची नांदी ठरली आहे. कोरोना महामारीनं जेव्हा संपूर्ण जग ग्रासलं होतं आणि धारावीसारखा परिसर मृत्यूच्या दारात उभा होता, तेव्हा आप्पासाहेब एक कोरोना योद्धा म्हणून फार्मसिस्टच्या स्वरूपात तिथे अहोरात्र कार्यरत होते. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्यांनी कोविड सेंटरच्या माध्यमातून लाखो रुपयांची औषधे आणि जीवनावश्यक ड्रायफ्रुट्सचे मोफत वाटप केले. त्यांच्या या कृतीनं अनेकांचे प्राण वाचले. त्यांनी केवळ औषधं दिली नाहीत, तर जगण्याची उमेद दिली आहे. त्या कठीण काळात ते अनेकांसाठी देवदूत बनून आले. दहावी आणि बारावीच्या उंबरठ्यावर असलेल्या विद्यार्थ्यांना करिअरच्या असंख्य संधींमधून योग्य मार्ग निवडायला मदत करणं हे केवळ मार्गदर्शनच नव्हे, तर ते एका पिढीचं भविष्य घडवण्याचं पवित्र कार्य होतं. त्यांनी अनेक तरुणांना योग्य करिअर निवडून स्वावलंबी बनवलं. कौटुंबिक आणि सामाजिक कारणांमुळे ज्या महिलांचे शिक्षण लहानपणीच थांबले, ज्यांच्या शिक्षणाचं स्वप्न अपूर्ण राहिलं, त्या वर्किंग प्रोफेशनल महिलांसाठी आप्पासाहेबांनी पुन्हा शिक्षणाचे दरवाजे उघडले. विधवा आणि घटस्फोटित महिलांना विविध व्यवसाय कोर्सेसच्या माध्यमातून आत्मनिर्भर बनवून त्यांनी त्यांना एक केवळ आर्थिक स्वावलंबनाचा मार्ग दाखवला नाही, तर आत्मविश्वासानं जगण्याचं बळ दिलं. हे कार्य खऱ्या अर्थानं स्त्री शक्तीला सन्मान देणारं आणि त्यांना समाजात ताट मानेनं उभे करणारं आहे. आप्पासाहेब यांनी केवळ मार्गदर्शन नाही, तर प्रत्यक्ष रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी त्यांनी कंबर कसली आहे. गावातील आणि समाजातील सुशिक्षित बेकार विद्यार्थ्यांना नोकरीच्या संधी मिळवून देण्यासाठी त्यांनी केलेले प्रयत्न अतुलनीय आहेत. मेडिकल क्षेत्रात अनेक विद्यार्थ्यांना व्यवसायाचं मार्गदर्शन असो किंवा महाराष्ट्रासह इतर राज्यांमध्येही डॉक्टरकीसाठी प्रवेश मिळवून देण्यापर्यंतचे त्यांचे सहकार्य असो, आप्पासाहेबांनी असंख्य विद्यार्थ्यांच्या पंखांना बळ दिलं आहे. एडी फाउंडेशननं आप्पासाहेब मिसाळ यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना उत्कृष्ट संस्थापक आणि काउन्सिलर म्हणून सन्मानित केलंय. हा पुरस्कार केवळ एका व्यक्तीचा गौरव नाही, तर तो निस्वार्थ समाजसेवेचा, देहवेडेपणाचा आणि माणुसकीचा गौरव आहे. आप्पासाहेब मिसाळ यांच्यासारखी माणसे समाजात असल्यामुळेच आजही माणुसकी आणि सेवेचे मूल्य जिवंत आहे. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.